नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आषाढी एकादशीला भात का खाऊ नये किंवा तांदूळ का खाऊ नये. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष फलदायी मानली जाते. असे म्हटले जाते की जो कोणी या दिवशी व्रत करतो त्याचे सर्व मनोकामना पूर्ण होते. शास्त्रात दिलेल्या नियमानुसार या दिवशी भात खाणे वर्ज्य मानले जाते. असे मानले जाते की जी व्यक्ती या दिवशी भात खाते त्याला विष्णूंची पूजा केल्याचे फळ मिळत नाही. एवढेच नाही तर जी व्यक्ती भात खाते ती पापी होते. खरं तर शास्त्रामध्ये अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहे ज्या शोधणे कठीण आहे आणि ज्योतिषतज्ञ त्या गोष्टी सत्यात आणण्यासाठी समक्ष आहेत किंवा सक्षम आहेत. अशीच एक गोष्ट म्हणजे एकादशी तिथीला भात न खाणे. तर चला तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ एकादशी तिथी दिवशी भात का खाऊ नये किंवा भात का वर्ज्य करावा आणि त्यांच्या सेवनाने कोणते नुकसान होते. एकादश तिथीला भात खाण्यास बंदी आहे. शास्त्रानुसार जो व्यक्ती या दिवशी तांदळाचा एक दाणा देखील खातो त्याला मोक्ष मिळत नाही आणि पुढील जन्मात त्याचे जीवाचे रूप धारण करतो. जर आपण शास्त्र आणि ज्योतिषशास्त्राबद्दल बोललो तर या दिवशी भात खाल्ल्याने माणसासाठी मोक्षाचे दरवाजे बंद होतात. या दिवशी भात खाणे पाप मानले जाते. एवढेच नाही तर या दिवशी भात खाणे पाप आहे. जर तुमच्या घरातील कोणी एकादशीचे व्रत करत असेल किंवा करत नसेल तर भातासोबत तामसिक अन्न खाण्यासही मनाई आहे. शास्त्रात प्रचलित असलेल्या एका कथेनुसार प्राचीन काळी महर्षी मेधा यांनी एकदा यज्ञाला आलेल्या एका भिकाऱ्याला भिकाऱ्याचा अपमान केला. त्यामुळे माता दुर्गा खूप क्रोधित झाली. महर्षी मेधा यांनी मातेला संतुष्ट करण्यासाठी आणि प्रायश्चित्त करण्यासाठी शरीराचा त्याग केला.
त्याचे शरीर सोडल्यानंतर त्याच्या शरीराचे अवयव पृथ्वीवर लीन झाले आणि या प्रायश्चित्ताला प्रसन्न होऊन माता दुर्गा यांनी महर्षींना वरदान दिले की भविष्यात तुझ्या शरीराचे अवयव पृथ्वीवर अन्नाच्या रूपात वाढतील. महर्षीने दफन केलेल्या अवशेष पृथ्वीवर तांदूळ आणि बार्लीच्या धान्याच्या रूपात प्रकट झाले. त्या दिवशी एकादशी तिथी होती आणि तेव्हापासून तांदूळ आणि बार्ली जिवंत प्राणी मानले गेले. यामुळेच एकादशी तिथीला भात खाणे हे जीवाचे सेवन केल्यासारखेच मानले जाते, म्हणून या दिवशी भात खाण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी भात न खाण्यामागचं वैज्ञानिक कारणाबद्दल बोलायचे झाले तर भात भातामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते आणि पाण्याचा चंद्राशी संबंध असतो. चंद्राचा पाण्यावर जास्त प्रभाव असतो आणि माणसाच्या शरीरात सत्तर टक्के पाणी देखील असते. चंद्राचा मेंदू आणि हृदयावर परिणाम होतो, कारण तो मनाचा कारक मानला जातो. चंद्राच्या प्रभावामुळे एकादशीला भात खाल्ल्याने माणसाला मानसिक व हृदयासंबंधित आजार होऊ शकतात, असाही उल्लेख पुराणात आढळतो. पुराणावर विश्वास ठेवला तर एकादशीच्या दिवशी भात न खाण्याचा सल्लाही दिला जातो. या दिवशी भात खाणाऱ्याला मृत्यूनंतर मोक्ष मिळत नाही असे मानले जाते. धर्मशास्त्रात एकादशी तिथीला विशेष महत्त्व मानले जाते, त्यामुळे या दिवशी इतर अनेक गोष्टी करू शकत नाहीत. या दिवशी मुख्यतः तामसिक आहार करू नये. या दिवशी चुकूनही दारूचे सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू नये, कारण तुळशी जींचा या दिवशी पाण्याशिवाय उपवास करतात. जरी आपण शास्त्रावर विश्वास ठेवत नसलो तर तरीही काही वैज्ञानिक कारणामुळे एकादशी तिथीला तांदूळ खाऊ नयेत. अशा प्रकारे एकादशी तिथीला तांदूळ खाण्या न खाण्याचे महत्त्व आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.